Rayat Sarathi news नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
चौदा मे रोजी कवठे गुलंदचे ग्रामदैवत श्री मरिआई श्री लक्ष्मी देवी यात्रेचे आयोजन. शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंदचे ग्रामदैवत श्री मरिआई देवी व श्री लक्ष्मी देवी यात्रेचे आयोजन मंगळवार चौदा मे रोजी करण्यात आले आहे. मंगळवारी पहाटे पालखी नदी स्नानासाठी जाईल. पालखी सहस्त्रनामावली तसेच दंडवत व पाणी घालण्याचा विधी होणार आहे. पहाटे पाच वाजता शिंदे सरकार यांच्या हस्ते अभिषेक व मरिआई देवीची मानाची ओटी व दिवसभर ग्राम महानैवेद्य व ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी सात वाजता पालखी व आंबील प्रदक्षिणा व देवीचा महानैवेद्य भाकणुकीचा कार्यक्रम तसेच रात्री आठ वाजता देवीचा महाप्रसाद होणार आहे. मंगळवारी रात्री मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार पंधरा मे रोजी सकाळी धावणे स्पर्धा, अल्टर सायकल स्पर्धा, जनरल सायकल स्पर्धा, हातात बैल धरून पळणे, हातगाडा पळवणे, टू व्हीलरमागे रेडकू पळवणे, टू व्हीलरमागे म्हैस पळवणे अशा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. सध्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर मंदिर व परिसरातील सजावट, विद्युत रोषणाई तसेच यात्रा भरविण्याच्या ठिकाणच्या जमिनीचे सपाटीकरण यासह विविध कामात मरिआई यात्रा कमिटी व ग्रामस्थ विशेष परिश्रम घेत असताना दिसत आहेत. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
सालाबादाप्रमाणे मंगळवार दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी मरिआई आणि लक्ष्मी यात्रा संपन्न होत आहे. तरी यात्रेनिमित्त धार्मिक कार्यक्रम, मनोरंजनात्मक कार्यक्रम, लहान मुलांचे खेळ खेळ स्पर्धा आयोजित केलेले आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.